हो गाईस, तर आता समू झोपलाय. म्हणजे मी जेव्हा आंघोळीला गेले ना तेव्हा मी त्याला सोबत घेऊन गेले होते. माझा काही प्लॅन नव्हता त्याला एवढ्या लवकर आंघोळ घालायचा, कारण कसं आता आजकाल थंडी, मग एवढं लवकर आंघोळ नाही घालू शकत आपण. पण माझी आंघोळ झाली, मग जाऊ द्या म्हटलं याला पण देऊ आपण घालून. आणि ह्या साईडला आलं का video छान दिसतो, एकदम क्लिअर असं एच डी सारखं दिसतं आहे ना. माझे डार्क स्पॉट इकडचा ना कमी दिसतो, इकडचं जास्त दिसतो, वांगचे डाग. जाऊ द्या म्हटलं, खूप विचार केला त्याचा, ते जाऊ नाही तर ना जाऊ, आपण त्याचा आता विचार बी करते नाही. सो समू आता झोपी गेला आहे आणि तो काय जास्त वेळ झोपत नाही ह्या पिरियडमध्ये, जास्तीत जास्त एक दीड तास झोपतो. मग आता मला ना आज शूट करायचं आहे, शूट करायचं आहे म्हणजे मी जर साड्यांचा बिझनेस चालू केला आहे ना तर खूप दिवसाच्या त्या साड्या येऊन पडल्या आहे, पण मला त्याच्यावरती वेअर करण्यासाठी ब्लाऊज पाहिजे होते मॅचिंग होईल असे, पण ते ब्लाऊज घ्यायला जायलाच सवड होईना. बाहेर तर आम्ही खूप वेळेस गेलो पण ते ब्लाऊजच घ्यायचं ध्यानात राहत नाही किंवा काही पण काम येऊन जातं मग ते राहूनच जातं आमचं. पण मग आज म्हटलं <clears throat> जे एखाद्या घरात ब्लाऊज असेल जे मॅच होईल एखाद्या साडीला, त्याच्यातल्या त्या साडीवरती आपण एखादा video शूट करून उद्या उद्या किंवा म्हणजे आजच अपलोड करायचं आहे मला इन्स्टावरती. त्याच्यामुळं आता समू झोपलाय तर मी बॅगा वगैरे काढते, बघते जर त्याच्यात जर भेटलं मला एखादं ब्लाऊज तर बरंच आहे, नाही तर कॉटमध्ये भरपूर सारं सामान ठेवले, कपाट नाही येतं मग आम्ही असंच सामान कॉटमध्ये ठेवून दिलं आहे सगळं कपडेला ते. मग त्या कपड्यामधून बघू आता जर एखादं ब्लाऊज भेटलं मॅचिंग तर बरं होईल. video तर आता नाही शूट करणार कारण माझे केस अजून ओले, मग लगेच तर काही शूट करणार नाही मी. पण आता मी काढून ठेवते, जर ल समू लवकर उठलाच नाही आणि केस वगैरे थोडेफार सुकले तर मी शूट करून घेईल, आणि जर समू उठून गेला तर मग नंतर सेकंड पिरियडमध्ये जेव्हा तो झोपल दुपारी बारा एक नंतर तेव्हाच मी शूट करेल. ओके गाईज, सो आता झाली मी रेडी आणि ही प्युअर खादी कॉटन ख मल कॉटनची साडी, ही हँड पेंटेड आहे, पूर्ण स्वतःच्या हाताने पेंट केलेलं आहे साडीवरती, पूर्ण फ्लावर्सचं डिझाईन आहे पेंट केलेली. मी दाखवते तुम्हाला नंतर बी, आता व्यवस्थित दिसत नाही आहे. तर असा काही लुक आहे माझा, मला माहिती आहे मी आवरलेली नाही, माझे नेमकी केस ओले त्यामुळं हेअरस्टाईल पण काही जमणार नाही आणि करत बी नाही मी जास्त काही, साधं सिम्पलच आहे. तर साडी खरंच मस्त आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर मला मी नंबर मेन्शन करते खाली, त्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज टाका. एक नंबर साडीची क्वालिटी डायरेक्ट, आणि फक्त शंभर किंवा दीडशे ग्रॅम, लईत लई दीडशे ग्रॅम त्याचं वजन असं लईत लई, इतकी हलकी साडी काहीच्या माई डायरेक्ट, एवढी हलकी साडी मी आजपर्यंत पाहिली नव्हती. आणि खादी कॉटनमध्ये तुम्हाला खूप साऱ्या साड्या भेटतील माझ्याकडं, म्हणजे या ह्या पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर बी भेटतील, फ्लावरच्या डिझाईनसुद्धा से डिफरंट भेटतील, आणि ते पण हँड पेंटेडच हँड पेंटेडच डिझाईन भेटतील.
पूर्ण लुक दाखवते मी तुम्हाला, जमल तर म्हणजे थांबा आता बघते मी दाखवतील का नाही. यस, जेवढं दाखवते तेवढं दाखवते मी. तर अशी काही ती साडी आहे. तर माझं थोडं हेवी वेट आहे म्हणून काय माहिती मला ती कशी दिसते, पण चांगलीच दिसल नक्कीच, काही विषयच नाही. पाहून घ्या तुम्ही. आणि मस्त त्याच्या ना हे बघा पदराला ना असे मस्त मस्त गोंडे ना त्याच्या, बघा पदराला गोंडे एवढे भारी भारी ना. आणि हे हँड पेंटेड आहे, पूर्ण हँड पेंटेड, ते पण एवढं भारी, मला तर विश्वासच बसत नाही एवढं भारी आहे. नाही समू झोपच नाही, काय करायचंय मग? मुरमुरी खायची का आता? आ कर बर काय पोरा समू, आ आ. अजून मी स्वयंपाक नाही केलेला, काहीच बनवेल नाही. दिवाळीचा चिवडा अजून एवढा पडलाय, चिवडाच खायचं काम चाललंय. बनवलं काय नाही. तसं मग आता झोपलाय. चिवडा पण खाऊन झाला, माझं बी खाणं झालं, त्याचं बी खाणं झालं. आणि मी दूधपोळी बी खाल्ली, कारण दूध राहतं भरपूर आणि ते तसंच पडून राहतं आजकाल. चहा बी जरा कमी झालं आहे, मग म्हटलं रातची पोळी उरली होती, मग दूध पोळीच खाऊन घेतली. आणि आता समू झोपला आहे, ते एक दीड दोन तास जेवढं काही भेटेल तेवढं मी ते स्केच पूर्ण करायला घेते. मी मागच्या वेळेस बी तुम्हाला दाखवलं होतं तेच स्केच आहे, मला नाही पूर्ण करता आलं ते, कारण समूमुळं नाही जमत. मग आता बघते मी एक दोन तासात जेवढं होईल तेवढं पूर्ण करते आणि दाखवत राहते मी तुम्हाला. एवढं झालं आहे, मला अजून हेअर्सवर काम करायचं आहे, पण हेअर्सला लय टाईम लागणार, त्याच्यामुळे मी हेअर्स नंतर बघते. आता मी फेस शेडिंग करून घेते अगोदर. बसलेच होते स्केच काढायला, तेवढाच समू उठला. असंच होतं, हा काहीच करून देत नाही. पाहतो पा कसा काहीच करून देत नाही मला. लगेच उठला, पाच मिनिटसुद्धा झोपला नसेल. मी बसले लगेच उठला, म्हणून माझे काम राहून जाते. आता बघा खिडकीत येऊन उभा आहे, हंबा येईल, हंबा पावरायला मला दाखवू राहिला. खूप भूक लागली होती, दुसरं काय बनवायचं कंटाळा आला होता, म्हणून पॉपकॉर्न बनवायला लावले. एवढं ताड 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 वाजू राहिले, ताड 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 वाजू राहिले ते काही झाले. बघा. Good morning. तर आता डायरेक्ट मी आज शूट करते, म्हणजे कालचा video मी आज कंटिन्यू करते, कारण काल पण मला दरवेळेस सारखा टाईम नाही भेटला शूट करायला. सो मी डायरेक्ट आत्ता शूट करते. आणि आता आम्ही चाललो आहे समूला सुवर्णप्राशांचा अय समूला समूला सुवर्णप्राशांचा डोस द्यायला. शमू यायचे ना आता डोस घ्यायला, डोस घ्यायला यायचे ना.
यायचे ना डोस घ्यायला? हा नाही नाही यायचं. अगो बाय, अरे फुकट ये, फुकट बी येणार नाही. अगो बाया, अगो बाई, अगं बाई. कालचं तर काही फुल डेच मला शूट करता आलं नाही, पण आज जेवढं काही जमल तेवढं मी नक्कीच शूट करेल. आणि हा डोस आहे ना फडोळमळ्यामध्ये राहतो, म्हणजे जे नियर बाय राहणारे लोक असतील त्यांना माहीत असेल.
इथं मी तुम्हाला त्यासाठीच फोन केला होता.
समू काय समू उतरायचं का आता? उतरायचं उतरायचं उतरवायचं? हा हा, त्याला माझ्यावर राहिली. ऐ मागवाय मागवाय. एवढा मोठा राडा करून ठेवलाय ना समून. माझं स्वयंपाक चालू होता, समून सगळी रांगोळी सांडवली, तर त्याला त्याच्यात जायचंय. जाऊ नाही. शे शे ये बा, तू खाल्ली सुद्धा त्यांनी ना. छिची गी बा शे. जबरदस्त राडा केला आणि तो रांगोळीचा आरा बाप काय सांगूच नाही शकत. म्हणजे त्यांनी थोडीशी खाली बी होती आणि लय वेळ नव्हता झाला बरं का. मी त्याच्या कंटिन्यू बघत होते, काहीतरी एक मिनिटाच्या आत त्याने ते तोंडात बी घातलं आणि पूर्ण डोक्यात तर इतकं घालून घेतलं. कधी घातलं मला काही कळेनाच. म्हणजे ॲक्च्युली माझ्याकडे पाहुणे येले होते, मी त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवत होते आणि तो खाली काय म्हणते किचन वाट्याच्या खाली होता तो गॅस सिलेंडरजवळ, आणि तिथंच रांगोळी ठेवली. माझं लक्ष होतं पण ते कधी अचानकच गडून गेलं, मला कळलंच नाही. आणि कधी ती रांगोळी घेतली आणि ती कधी तेवढी पसरवली. तुम्ही तर पाहिलंच असेल, इतकं घाण करेल आहे ना. आणि नेमकी वाईट म्हणजे आज नेमकी आमच्या अपार्टमेंटच्या टाक्या धुवायच्या आहे, पाण्याच्या टाक्या, त्याच्यामुळे त्यांनी पाणी बंद करेल होतं. आणि त्या सिच्युएशनमध्ये तो एवढा खराब झाला, सगळी रांगोळी रांगोळी. आणि मी विसरून बी गेले. मी तसंच त्याला बाथरूममध्ये घातलं, गिझर ऑन केलं आणि मग मला ध्यान आलं का अरे पाणीच नाही आहे. ध्यान आलं काय म्हणजे ते नळच नळतून पाणीच आहे ना. मग मला ध्यान आलं का अरे पाणी तर बंद केलं आहे. एवढं सिच्युएशन हार्ड झाली होती ना. आणि त्यातली त्यात मी त्याला त्याच्यात खेळून दिलं नाही म्हणून तो एवढा रडायचा एवढा रडायचा, कसं तरी नादीगुदी लावून आता झोपी लावला, झोपला. जाऊ दे, अशी वाढवा कामं करीत राहते ना, म्हणून काही कामं उमजते नाही आपल्याला. ते जाऊ द्या. मी गेले होते त्या फडोळमळ्यामध्ये, जसं की मी तुम्हाला दाखवलंच काही क्लिपमध्ये. देवकीनंदन गोशाळा खूप छान हे त्यांच्याकडं, म्हणजे असं काही रोग जरी झालेले असले ना आपल्याला, काही आजार वगैरे, सर्दी खोकला किंवा काही काय म्हणतात त्वचेचे आजार जे झाले राहत्या त्याच्यावरती बी ते आयुर्वेदिक उपचार देतात तिथं त्यांच्याकडे गेल्यानंतर. आणि डोसचं काम तर मला एकच नंबर वाटतं सुवर्णप्राशांचं, कारण प्रत्येकजण नाही अफोर्ड करू शकत किंवा मग करीत बी असतील तेवढा लांब कोण जाणार आहे नाही का. दवाखान्यामध्ये प्रायव्हेटमध्ये कशाला एवढा पैसा घालवायचा, जर फ्रीमध्ये आहे तुम्हाला इथं सुवर्णप्राशांचा ड्रॉप तर मला तरी असं वाटतं का दिलं पाहिजे.
आणि मस्त आहे म्हणजे सगळं. मी तर दर महिन्याला देते. मागच्या महिन्याला ॲक्च्युली माझ्याकडून राहून गेलं होतं, देणं झालं नव्हतं, पण ह्या महिन्याला मी दिलं. नेक्स्ट मंथचं बी आम्ही फोटो काढून आणला आहे का कधी द्यायचं काय द्यायचं. नेक्स्ट मंथ बी मी त्याला नेईल. सो आजच्यासाठी तर एवढंच होतं. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू उद्याच्या vlogमध्ये.